आणि आपल्या राज्याच्या राजकारणामध्ये दोन नेते किंबहुना दोन उपमुख्यमंत्री सध्या राज्याचे असे आहेत की ज्यांची मुख्यमंत्री होण्याची मनीषा ही कुणापासून लपून राहिलेली नाहीये आणि याच दोघांच्या बाबतीत मुख्यमंत्री होण्यासंदर्भात त्यांच्याच हितचिंतकांनी Kartiki Ekadashi चं निमित्त साधलं आणि थेट विठ्ठलाला साकडं घालून ही दोन मंडळी मुख्यमंत्रीपदी विराजमान होऊ दे अशी एक प्रकारे भावना व्यक्त केली. राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी पुन्हा एकदा विठ्ठलाला साकडं घातलंय. Kartiki Ekadashi निमित्त मिटकरींच्या अकोल्यातल्या निवासस्थानी भजनाचा कार्यक्रम रंगला. यावेळेला मिटकरींनी एक अभंग गायला आणि अजित पवारांच्या मुख्यमंत्रीपदाची इच्छा व्यक्त केली. तर राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या पत्नी Lata Shinde यांनी सुद्धा आषाढीला शासकीय महापूजा करायला आवडेल असं म्हणत शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदाची सुप्त इच्छा पुन्हा एकदा व्यक्त केली. तर Amol Mitkari आणि Lata Shinde या दोघांनी सुद्धा आषाढीच्या शासकीय महापूजेबद्दल जी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते केली जाते त्याबद्दल बोलताना काय म्हटलं आपण पाहूया.
पुढच्या आषाढी एकादशीच्या पुढच्या निवडणुकीनंतर राज्याचे मुख्यमंत्री अजितदादा पवार होत आणि त्यांनी आषाढीची पांडुरंगाची सपत्नीक पूजा ही पंढरीला करो या अशी प्रार्थना आम्ही जगद्गुरु तुकोबारायांच्या चरणी आज पांडुरंगाच्या चरणी केलेली आहे आणि ती मी नेहमी करत आलोय. पण माझ्या प्रार्थनेला लवकरच यश येईल अशी मला शाश्वती.
नाही, आता देवाची जशी माऊलीची विठ्ठलाची जशी आम्हाला आशीर्वाद आहे तसा आशीर्वाद आम्ही त्याच्या चरणी येऊन मस्तक चरणी ठेवू.
असं कधी विचार केलता अशी पूजा हे सगळ्यांना मिळून करायला मिळेल, दोन्ही पण आषाढी आणि कार्तिकी?
मी तर बोलेन माझं सौभाग्य आहे विठ्ठलाने दिलेलं की त्याच्या चरणी मला दोन्ही पूजा भेटल्या. ज्या आरती कार्तिकी पूजा आमच्या हातून घडली त्या आरती साहेबांना पूर्ण ताकद देणार देव विठ्ठली. हा आवडेल ना, कोणाला पण आवडेल, मला काय सगळ्या जनतेला आवडेल आषाढीची पूजा करायला.
आणि